हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा तुम्ही इकडं पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो. बघा, तर आम्ही आलोय पाऊसा पावसात जांभळं खायला. तर बघा तुम्ही मित्रांनो, मागं बघा भार्गवी, भार्गवी आहे का?
हाय.
बघा मी पण भिजलेलो आहे. भार्गवी छत्री घे ना, पाऊस पडतो ना, हे छत्री. बघा मागं खूप भाजलेले आहेत आमच्या इथं. तर तुम्हाला दाखवतो आता.
तू टाकलात.
तर बघा मित्रांनो इकडं बघा इकडं जांभळा लावल्यात खोडायला. बघा किती हातपुरी आहेत. भार्गव हाय कर, इकडं बघून हाय कर.
हाय. हाय.
सांग जांभळा खाया या,
आम्हाला तुम्हाला बर्थडे.
सांग पाहिजेत तुम्हाला, सांग आमच्या बघ किती भाजल्यात जांभळा.
आमचे बाई थांबला पडले.
सांग मम्मी खोलायला लागले.
आम्ही बोलायला लागले.
बघा मित्रांनो इकडं किती जांभळं काढल्यात आम्ही. बघा अजून किती आहेत इकडं, बरीच जांभळं आहेत अजून. मित्रांनो बघा इकडं किती जांभळं पडलेली आहेत. जोरदार पाऊस आलेल म्हणून पडलेली आहेत एवढी. मित्रांनो तुम्ही पण या आमच्याकडे जांभळा खायला. तर मित्रांनो आता मी वरतं चढत आहे, या जांभळीवर चढत आहे. बघा इकडे शिडी लावलेली आहे. तर या शिडीने चढणार आहे मी, या शिडीने वरतं चढणार आहे.
इकडनं चढलो असतो पण या पाऊस पडलाय तर चिकट झालेला आहे. बघा किती चिकट आहे, पाय घसरू शकतो याच्याने, म्हणून मी शिडी लावले इकडं. या शिडीने चढतो आता, बघा तुम्ही.
पडले.
हाय मित्रा हो, आज आम्ही जांभळं काढलेले आहेत, तर तुम्ही पण खायला या. तुमच्याकडे आहेत की नाही कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा.